मंडळी, सिनेमागृहात आम्ही आलेलो आहे. सूरज इन्फ्लुएन्सर इंस्टाग्राम स्टारचा झुपूक झुपूक कुठला सिनेमा आलाय तो पाहण्यासाठी. सर्वेश सरांना वाटत होतं थिएटर फुल्ल असेल आणि असं एकदम फुल्ल थिएटर आम्ही दोघं जण मिळून पिक्चर बघणार आहे. फुल्ल थिएटरमध्ये पिक्चर चालू व्हायला फक्त 1 मिनिट बाकी आहे, 10चा शो आहे आणि इतक्या फुल्ल थिएटरमध्ये आम्ही दोघं जण सिनेमा बघणार आहोत.
आमचं काम आहे तुमच्यासमोर आमची कलाकृती सादर करण्याचा, पण त्याबरोबरीने ती कलाकृती सादर झाल्यानंतर तुम्ही ती बघून त्याच्यावर योग्य तो फीडबॅक देण्याची गरज आहे. हे यश, अपयश, लोकांच्या वेगळ्या कॉमेंट्स, लोकांच्या चांगल्या कॉमेंट्स, या सगळ्याची सवय गेल्या 32 वर्षापासून मला आहे. त्यामुळे असं नाही होत आहे की हे सगळं पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये घडतंय. पण तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की एक गावखेड्यातला मुलगा सूरज चव्हाण नावाचा, भले तो बिग बॉसचा विनर असेल, पण काय आहे की ना रील्स करणं, बिग बॉसचा विनर होणं ही एक वेगळी गोष्ट आहे. त्याबरोबरीने या इथे सिनेमामध्ये 2.25 तास तुमच्यासमोर सादर करणं ही अत्यंत कठीण गोष्ट माझ्यासमोर होती. पण स्वामींची कृपा की मला या निमित्ताने एक वेगळ्या व्यक्तीबरोबर काम करण्याचं भाग्य मला मिळालं. म्हणजे सूरज चव्हाण याच्याबद्दल वेगवेगळ्या मतं लोकांची असू शकतात, पण त्याचे जे फॅन्स आहेत किंवा त्याच्यावर प्रेम करणारी लोकं आहेत, ही अत्यंत अत्यंत तळागाळातून आलेली लोकं आहेत. कारण फार लोकांना माहिती नसेल, पण यावेळेचा बिग बॉस जेव्हा घडला तेव्हा मी कलर्स मराठीचा हेड होतो आणि कलर्स मराठीचा हेड असल्यामुळे ते सगळं कलर्स मराठीवर सादर करताना मी तिथे स्वतः हजर होतो.
कसं आहे माहिती आहे का, आपलेच माणसं आपल्या माणसाला पुढं जाऊ देत नाहीत. म्हणजे ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणचा झापूक झुपूक चित्रपट रिलीज झाला त्याचा कोणीतरी टॉकीजमध्ये जाऊन व्हिडिओ शूट केला आणि सांगितलं की या संपूर्ण थिएटरमध्ये आम्ही दोघंच जण आहेत. पण मात्र ते जर आपण व्हिडिओ निरखून पाहिला तर त्या व्हिडिओमध्ये जरी ते दोघं दिसत असले तरीसुद्धा त्या ठिकाणी तो पिक्चर चित्रपट चालू झालेला आपल्याला दिसत नाही. मग कदाचित चित्रपट सुरू व्हायच्या अर्धा घंटा अगोदर तो व्हिडिओ शूट केलेला असावा, कारण की तसं केदार शिंदे यांनी सुद्धा सांगितलंय. त्यांनी सांगितलंय की 9 वाजता शो सुरू होतो आणि मग 9:15 वाजता त्याचा रिव्ह्यू कसा काय येतो, एवढा 2 तासाचा चित्रपट 15 मिनिटात समजतो. हे मुद्दाम कोणीतरी खोडसाळपणा केलेला आहे आणि असा सूरज चव्हाणचा चित्रपट चालू नये असं ट्रोलरची इच्छा आहे, असं केदार शिंदे यांनी स्वतः सांगितलंय. पण मात्र जर आपण या संपूर्ण गोष्टींचा विचार केला तर आपलेच लोक आपल्या चित्रपटाला नाव ठेवतात, म्हणून कुठंतरी चांगले चालणारे चित्रपटसुद्धा खाली पडतात, म्हणजे जास्त काही चालत नाहीत असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. मग या संपूर्ण प्रकरणातून एक गोष्ट आपल्या लक्षात येते की कुठंतरी केदार शिंदे यांनी घेतलेला जो निर्णय आहे तो चुकला आहे का, आणि या संपूर्ण प्रकरणामुळं काय काय घडणार आहे तेच आपलं सविस्तर याचे व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर सूरज चव्हाणची सुरुवात टिकटॉकपासून झालेली आहे. तो सोशल मीडिया रील स्टार होऊन बिग बॉस मराठी आणि बिग बॉस मराठीपासून चित्रपटामध्ये हिरो झालेला आहे. म्हणजे अत्यंत साधारण गरीब घरातलं पोरगं हिरो झालेला आहे, मोठ्या पडद्यावर आलेला आहे. आणि त्याला संधी कशामुळे भेटली की ते सोशल मीडियावर प्रसिद्ध झाला, लोकांनी त्याला पसंती दिली, त्याचे लाखो फॉलोअर आहेत. पण मात्र लाखो फॉलोअर असूनसुद्धा त्याचा चित्रपट आज चालत नाही. याला नेमकी काय काय कारणं आहेत? कारण की आपलेच लोक आपल्याच लोकांना नावं ठेवतात म्हणून चित्रपट चालत नाहीत असं देखील बोललं जात आहे, असं देखील सांगितलं जात आहे. आता सूरज चव्हाणचा चित्रपट चालला नाही, 1 कोटीपेक्षा सुद्धा जास्त त्यांनी कमाई केली नाही. आज चौथा दिवस असला, चौथा पाचवा दिवस असला तरीसुद्धा कमाईमध्ये वाढ होताना दिसत नाही. पण मात्र जेव्हा एक दिग्दर्शक एका सामान्य घरातील गरीब कुटुंबातील पोराला चित्रपटामध्ये घेण्याचं ठरवतो, त्याचे लाखो फॉलोअर्स बघतो आणि तो चित्रपट चालत नाही, जर असे चित्रपट चालले नाही तर मग इथून पुढं कोणताही दिग्दर्शक, कोणताही डायरेक्टर सामान्य घरातल्या, सामान्य गरीब घरातल्या कुटुंबातल्या एखाद्या तरुणाला, तरुणीला कोणालाही संधी देणार नाही, कारण की त्यामध्ये त्यांचं आर्थिक नुकसान होतं. आता ज्या कोणी व्यक्तीनं तो व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला की चित्रपट चालला नाही, मग पहिल्याच दिवसामध्ये 24 लाख रुपयाची, दुसऱ्या दिवसामध्ये 24 लाख रुपयाची कमाई कशी झाली, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला दिसतो. त्यामुळं मराठी चित्रपट पाहायला पाहिजे. ज्यांना पिक्चर पाहायला आवडतं त्यांनी आवर्जून सिनेमागृहामध्ये जाऊन चित्रपट पाहायला पाहिजे, आपल्या माणसाला मोठं केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त सूरज चव्हाणचा चित्रपट पाहायला पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. आता सूरज चव्हाणचा चित्रपट का पाहायला पाहिजे? कारण की गरीब घरातून, गरीब कुटुंबातून समोर आलेलं पोरगा आहे. आज त्याचा चित्रपट जर चालला तर इथून पुढं इतर जे दिग्दर्शक आहेत ते तरी कुठंतरी शिकतील आणि त्यांनासुद्धा वाटेल की नाही, एखाद्या सामान्य घरातलं पोरगं घेऊन जर आपण चित्रपट केला तर पिक्चर चालू शकतो, त्याच्यापासून फायदा होऊ शकतो आणि या माध्यमातून अनेक तरुणांना, तरुणींना संधीसुद्धा मिळू शकते चित्रपटामध्ये जाण्याची. पण मात्र अशा पद्धतीनं जर लाखो फॉलोअर असूनसुद्धा, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण प्रसिद्ध असूनसुद्धा चित्रपट फ्लॉप होत असेल, चालत नसेल, तर मग दिग्दर्शक अशा तरुणांना कशाला घेईल आणि नवीन कलाकारांना कशाला संधी देईल असं आपलं एकंदरीत वाटतं.
पण मात्र ज्या पद्धतीनं या चित्रपटामध्ये घडलेलं आहे किंवा जसं दाखवलं जातं, चित्रपट चालत नाही, चांगला नाही, पण मात्र हे चित्रपट अत्यंत चांगला आहे. दिग्दर्शक केदार शिंदे यांनी सूरज चव्हाणकडून चांगलं काम करून घेतलेलं आहे. गाणेसुद्धा चांगले आहेत अशा सुद्धा चर्चा आहेत. एकंदरीत या संपूर्ण चित्रपटाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.